आम्ही जातो आमच्या गावा,
जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा,
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा,
आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा,
आमुचा राम राम घ्यावा, आमुचा राम राम घ्यावा. आमुचा राम घ्यावा. 7 दिवस सर्वांनी एवढी सुंदर कथा श्रवण केली. बस पुढच्या वर्षी आपल्यामधलं कोण असेल नसेल सांगता येत नाही, म्हणून सर्वांनी एवढे सुंदर आम्ही जातो आमुच्या गावा. बस 7 दिवस तुमच्या समोर कथा करण्याचा योग आला. माझं जन्मदात गाव जरी ही असेल जन्मभूमी, तर माझी कर्मभूमी आळंदी आहे. बस माझे जन्मदाते आई वडील जरी इथे असतील तरी माझी खरी माझ्या जन्माला घडवणारी आई माझी ज्ञानराज माऊली आळंदीमध्ये आहे. आम्ही बस पाहुण्यासारखे 7 दिवस गावात येत असतो मायबाप. कधी आलो तर दिवाळीला, कधी सुखादुखामध्ये गावाकडे येतो, तुमच्या सर्वांचं प्रेम मिळतं. माझी जन्मदाती आई वडील जरी गावात असतील, पण एक सांगू, मला जन्मदाती माझं जीवन घडवणारी आई या गावात असेल, पण माझं परमार्थिक आयुष्य घडवणारी आई माझी ज्ञानराज माऊली तिकडे आळंदीला आहे. म्हणून जोपर्यंत माझं शिक्षण होत नाही ना, तोपर्यंत मी तुमच्यासाठी तुमच्या गावातला पाहुणा आहे. बस तुम्ही एवढी सुंदर कथा श्रवण केली. आता 7 दिवस पूर्ण झाले आणि आता काला झाला की आम्ही आमच्या आईकडे ज्ञानोबराईकडे जाणार.
माऊली
आज होतो तुमचे गावी, आता कृपा सुद्यावी.
वा वा.
आता कृपा
आता कृपा द्यावी.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. 7 दिवस सर्वांनी एकदम आई वडिलासारखं प्रेम दिलं. मी आज आयुष्यात जे आहे ना, फक्त तुमच्या मायबापांचा आशीर्वाद आहे बरं. जेव्हा माझ्या जीवनात सुद्धा दुःखाचा डोंगर आला, पण ओंकार महाराज, अहो जन्मदाती आई गेली, पण सर्वांनी आईसारखं प्रेम तुम्ही सर्वांनी दिलं म्हणून इथपर्यंत, नाहीतर तो दिवस आणि त्या दिवशी मी संपलो असतो. पण सर्व गावकऱ्यांचं प्रेम, जेव्हापासून शिकायला गेलो सर्वजण आपलंसं करतात. प्रत्येकाच्या घरी गेलो की प्रत्येक जण जीव लावतो. गावकरी फक्त माझ्यासाठी गावकरी नाहीत, तुम्ही माझे मायबाप आहात. आजपर्यंत जसं प्रेम दिलं, एखादी गोष्ट चुकली चुकली ना तर तुमच्या घरी बोलवा, सांगा कृष्णा तुझं असं चुकतंय बाबा, तुमचा मुलगा समजून मी सुद्धा ऐकेल, कारण मी तुम्हाला माझ्या आई बापापेक्षा कमी समजत नाही. कारण आज हा जो दिवस, हे सोन्याचे दिवस माझ्या आयुष्यात आले ना, याचं कारण म्हणजे सर्व माझं गाव आहे. असं म्हणतात, ज्या मार्गाला गावातल्या लोकांनी प्रेम केलं त्याला संपूर्ण जगातले लोक प्रेम करत असतात, आणि ज्याला गावातल्या लोकांनी टाकून दिलं ना त्याच्यावर कोणीच त्याचे जीव लावत नसतं. म्हणून सर्व गावकरी आजपर्यंत एवढी सेवा केली, याच्यानंतर कधी एखाद्याला एखादा शब्द लागला असेल तर आई वडिलाचं अंतकरण करून मला माफ करा. बस 7 दिवस झाले, आता आम्ही 4-5 दिवसात आम्ही आमच्या आईकडे ज्ञानोबाराकडे जाणार. आजवरी होतो तुमचे गावी, आता कृपा सुजावी, आता कसले येणे जाणे, सहज बोलणे खुंटले, आम्ही
जातो आमच्या गावा,
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमच्या गावा. आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा सुद्यावी. आता कसले येणे जाणे, सहज बोलणे कुंटले. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, तुका गेला वैकुंठाला. आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा. बस 7 दिवस.